रेल्वे कर्मचाऱ्याने पत्नीला पोटगीची रक्कम न दिल्यामुळे न्यायालयाने थेट विभागीय रेल्वे व्यवस्थापनाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
रेल्वे कर्मचाऱ्यांची पत्नी हिला न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पगारातील रक्कम कपात करून पोटगी पत्नीला न दिल्याप्रकरणी मेहरबान न्यायालयाचा अवमान झाल्याच्या प्रकरणामध्ये सोलापूर रेल्वे विभागाचे प्रमुख D R M यांना सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस पी पाटील यांनी कारणे दाखवा नोटीस काढण्याचे आदेश दिले आहेत. सोलापूर येथील मुर्गीनाला पिंडारी मस्जिद येथे राहणारी महिला जिनत आसिफ शेख हिचं लग्न आसिफ अलीसाब शेख याच्याबरोबर झालं होतं. त्यानंतर कौटुंबिक वादातून त्यांची केस न्यायालयात दाखल केली गेली होती. न्यायालयामध्ये दर महिना खर्चाकरता नऊ हजार रुपये पोटगी देण्याचे आदेश पारित केले गेले होते. आसिफ अलीसाब शेख हा पोटगीची रक्कम भरत नसल्यानं अर्जदार हिनं वकिलामार्फत न्यायालयामध्ये अर्ज सादर करून रक्कम मिळण्याकरता मागणी केली होती. या आदेशाप्रमाणे केवळ दोन महिनेच पत्नीला पगारातून कपात रक्कम मिळाली, परंतु नंतर ती रक्कम मिळेनाशी झाली. त्यामुळे त्यांनी परत एकदा कोर्टात धाव घेतली. यावेळेस प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी एस पी पाटील यांनी सोलापूर रेल्वे विभाग प्रमुख D R M Central Railway Solapur division यांना कारणे दाखवा नोटीस काढली आहे.